डॉक्टर साहेबांनी शेअर मार्केटमध्ये ब्रोकरच्या माध्यमातून केली 50 लाख रुपयाची गुंतवणूक. मात्र 50 लाख रुपयांचे नुकसान झाल्यानंतर थेट ब्रोकरचंच केलं अपहरण. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. घटनाक्रम असा की यातील आरोपी डॉक्टर सुहास भांबूरकर हा मूळचा विहिगाव येथील रहिवासी आहे. तसेच डॉक्टर भांबूरकर हे व्यवसायाने डॉक्टर असून पुण्यामध्ये त्यांचं भव्य क्लिनिक सुद्धा आहे. डॉक्टर भांबूरकर यांनी शेअर मार्केटमध्ये प्रॉपर्टी ब्रोकर नितीन सरोदे याच्या माध्यमातून 50 लाख रुपयाचे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली. मात्र डॉक्टर भांबूरकर यांना 50 लाख रुपयाचे नुकसान झाले. त्यामुळे डॉक्टर भांबूरकर यांनी वारंवार प्रॉपर्टी ब्रोकर नितीन सरोदे यांना पैशाची मागणी केली, परंतु पैसे मिळत नसल्याने डॉक्टर भांबूरकर यांनी नितीन सरोदे यांच्या अपहरणाचा थेट कट रचला. रुग्णसेवा सोडून त्यांनी थेट अपहरणाचा कट रचला. यातील नितीन सरोदे यांचा साळा विशाल प्रमोद वारके, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव यांनी अमरावती ग्रामीण पोलिसांना माहिती दिली की त्यांचे जावाई नितीन सरोदे यांना यातील आरोपी यांनी संगमवाडी येथे बोलवून त्यांचे अपहरण केले व तेथून त्यांना गाडीत घेऊन गेले. त्यानंतर त्यांना चाकूच्या धारेवर पैशाची मागणी सुद्धा केली. अशातच प्रमोद वारके यांना आरोपी यांनी फोन करून प्रथम 20 लक्ष रुपयाची मागणी केली व नंतर 15 लाख रुपये घेऊन अकोट येथे येण्यास सांगितले. घटनेची माहिती कोणालाही सांगू नको असे देखील ठणकावून सांगितले गेले. यावर त्यांनी जळगाव पोलिसांच्या मदतीने अमरावती ग्रामीण पोलिसांना फोनद्वारे ही संपूर्ण माहिती दिली व लगेच अमरावती ग्रामीण पोलीस ॲक्शन मोडमध्ये आली. त्यांनी वाहनांचा शोध घ्यायला सुरुवात केली व नंतर पथ्रोट पोलीस स्टेशनला सूचना मिळताच त्यांनी नाकाबंदी केली व ठाणेदार सुनील पाटील, PSI More कर्मचारी यांनी सदर वाहन आपल्या ताब्यात घेतले. यामध्ये डॉक्टर भांबूरकर, अल्पेश साहेबराव गुडदे, भूषण मनोहर तायडे अमरावती यांना ताब्यात घेतले. आरोपींवरती कलम न्याय संहितेच्या कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखेडे, पोलीस स्टेशन ठाणेदार सुनील पाटील, PSI Ganesh More, head constable Ashok Dahikar, Naresh Dhakade, Sachin Salphale, Vijay Gaikwad हे करीत आहेत. डॉक्टर साहेबांनी 50 लक्ष रुपयाची गुंतवणूक केली. मात्र गुंतवणूक केल्यानंतर फसवणूक झाल्यानंतर, पैशाचं नुकसान झाल्यानंतर त्यांनी कायद्याचा आधार न घेत थेट स्वतःच अपहरण केल्यामुळे मोठ्या प्रमाणात समाजात ही चर्चा सध्या सुरू आहे. रुग्णसेवक बनले, आता अपहरण करते, तेव्हा काळजी घ्या. आपण आतापर्यंत देखील आमचं सहारा समाचार हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.